सत्यशीलदादा शेरकर विघ्नहर कारखाना अतिशय आदर्शपणे चालवत आहेत. सर, आपण काय सांगाल?
ह्या कारखान्याची निर्मिती स्वर्गीय खासदार निवृत्तीशेठ शेरकर, त्याचबरोबर दत्तूआबा लेंडे, त्याचबरोबर आबा काळे, त्याचबरोबर वसंत पाटील काकडे, वल्लभशेठ बेनके, भीमाशेठ गडगे, आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव काळे या सर्वांनी तो स्थापन केलेला आहे. आणि हा शेतकऱ्यांची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची कामधेनू आहे आणि विघ्नहर कारखाना पुढे चांगल्या रीतीने सक्षमपणाने चालावा. आधीचं काय राजकारण तेव्हा तेव्हा पातळीवर घडलं असेल तर घडलं असेल, पण आता विघ्नहर कारखाना राजकारणाविरहित पुढे जावा या मताचा मी आहे. आणि कारखानाचं हित जोपासलं तर शेतकऱ्यांचं हित जोपासलं जाईल, अशा पद्धतीची माझी भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे कार्य करायचं काम करू. निश्चितच विघ्नहर कारखान्याचं मी मनपूर्वक आभार मानतो तर त्यांनी गट वाईज शेतकरी मेळावे इथं आयोजित केलेले आहेत. आधी पण दोन मेळावे झाले, पण मला तिथं उपस्थित राहता आलं नाही. एक जो बेल्ह्याच्या एका ठिकाणी झाला, आमच्या घरात एक आपल्या सर्वांना कल्पना आहे की दुःखद निधन झाल्यामुळं त्या गडबडीत आणि त्या सुतकामध्ये असल्यामुळं तिथं काही जाऊ शकलो नाही. आणि दुसरा मेळावा झाला तेव्हा मी मुंबईला अधिवेशनाला होतो. यंदाच्या मेळाव्याला मला प्रशासनातल्या विघ्नहरच्या अधिकाऱ्यांनी आमंत्रित केलं आणि त्याच्यामुळे मी इथं आलोय. मी पण एक ऊस उत्पादक शेतकरी आहे. मी विघ्नहर कारखान्याचा सभासद आहे. पिंपळवंडीच्या माझी शेती आहे आणि तिथून मी ऊस कारखान्याला पाठवत असतो. असे गट मेळावे विघ्नहर कारखाने घेत आहेत. त्यांचा कार्यक्रम हा अत्यंत स्तुत्य आहे. शेतकऱ्यांच्या प्रती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अवगत करणं, सध्याची परिस्थिती काय हे त्यांना निदर्शनास आणून देणं, त्याच्यातून ऊस उत्पादन वाढतंय याची माहिती त्यांना मिळवणं आणि या गट मेळाव्याच्या माध्यमातून विघ्नहर कारखान्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे होतंय याचा मला आनंद आहे. शेवटी विघ्नहर कारखाना हा आपला सर्वांचा कारखाना आहे. जुन्नर आंबेगावचा जरी असला तरी मुळतः जुन्नरच्या शेतकऱ्यांचा हा कारखाना आहे. या सर्वांनी मिळून हा कारखाना स्थापन केला आणि हा शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून करत आहेत. आता स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपला हा कारखाना चांगला परफॉर्म केला पाहिजे या मताचा मी आहे. या कारखाना जेव्हा जेव्हा जी जी मदत लागली तेव्हा चेअरमनने मला जे सांगितलं त्या दृष्टिकोनातून मी कार्यतत्परतेने ते कार्य करतच राहिलेलो आहे. मग त्यामध्ये पाण्याचं नियोजन असेल, त्याचबरोबर विघ्नहर कारखान्याकडे जाणारा रस्ता असेल, आता आम्ही एडीबीतून जवळपास 308 कोटीचा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आपण करतोय. विघ्नहर कारखान्याच्या समोर 4 लेन कॉन्क्रीटचा रोड करतोय, जेणेकरून आपल्या कारखान्याला मदत होईल.
आम्ही शिरोली बुद्रुकमधले रस्ते केले, सत्यशील दादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता केला त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि अशा अनेक कामं आम्ही दोघे एकमेकाशी सल्ला मसलत करून भविष्यातही करत राहू. आता स्पर्धेच्या युगामध्ये कारखाना आपला हा एक नंबर तर आहेच, तांत्रिक क्षमतेचा एक नंबर तर आहेच, एक्सपान्शन होते याचाही आनंद आहेच. पण गेल्या 5 वर्षाची बाजारभाव जर पाहिला तर आपला बाजारभाव पण एक नंबर राहायला पाहिजे या मताचा मी आणि शेतकरी सगळेजण आहेत. आणि तो एक्सपान्शन होत असताना आपल्याकडं ऊस उत्पादक शेतकरी ऊस टाकण्यासाठी कारखाना जोपर्यंत एक नंबरचा भाव देणार नाही तोपर्यंत ऊस आपल्याकडे वाढणार नाही. म्हणून जसे आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षित करतोय, एक्सपान्शन करतोय, नूतनीकरण करतोय, त्याचबरोबर भाव पण हा एक वर्ष चांगला एक नंबरचा राहायला पाहिजे. मागच्या काही वर्षांमध्ये आपला बराचसा जुन्नर तालुक्यातला ऊस बाहेरच्या सहकारी साखर कारखान्याला, बाहेरच्या खासगी कारखान्याला जातोय. यांना वळवणं हे आता त्याला किती वर्ष जाईल हे मला माहित नाही, पण या सगळ्या गोष्टी आहेत. पण निश्चित प्रकारे विघ्नहर कारखाना ही जुन्नर तालुक्याची शान आहे आणि तो टिकला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण येता कामा नये आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे जावं या मताचा मी आणि माझे सर्व सहकारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहू.
तुमचे मित्र सत्यशील शेरकर आदर्शपणे कारखाना चालवत आहेत, तुमचं नेहमी मार्गदर्शन असतं. कारखान्याच्या कारभाराबद्दल काय सांगाल आपण?
हे बघा, सत्यशील दादांना विघ्नहर कारखान्याचे चेअरमन आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांना सर्वच पक्षाच्या नेते मंडळांनी एकत्रित येऊन मदत केलेली आहे. का तर ही संस्था आहे, शेतकऱ्यांची कामधेनू आहे, याच्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही आलं पाहिजे आणि राजकारणाविरहित ही संस्था चालली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्या विश्वासाने आम्ही दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना निवडून दिले त्या विश्वासाला पात्र राहून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती चांगलं काम करावं हीच आमची अपेक्षा आहे.